नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, आज सोमवती अमावस्या आहे आणि या अमावस्येला अत्यंत प्रभावी महत्त्व आहे. या दिवशी जे पण काही आपण उपाय सेवा करू याचं 100% फळ आपल्याला मिळत असतं आणि म्हणूनच आपल्याला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी कापूरसोबत ह्या वस्तू प्रज्वलित करायच्या आहेत. जर का घराची प्रगती होत नसेल, घरात कुठलीही बाधा असेल, अडचणी असेल, कोणतंही काम होत नसेल, भांडणे क्लेश होत असतील, या सर्व गोष्टींसाठी म्हणजे तुम्हाला जी पण काही घरात अडचण असेल, ज्या पण काही गोष्टी नकारात्मक होत असतील, या सर्व गोष्टींसाठी, सर्व प्रकारच्या बाधेसाठी तुम्ही हा प्रभावी उपाय करायचा आहे. उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजेनंतर रात्री 12 वाजेपर्यंत करता येणार आहे, परंतु आपण संध्याकाळी 6 वाजेपासून कमीत कमी 10-11 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. यामुळे घरातील आजारी व्यक्ती असतील किंवा लहान मुलं किरकिर करत असेल, सारखं अमावस्येला आजारी पडत असेल तर तुम्ही आवर्जून हा उपाय प्रत्येक अमावस्येला करायचा आहे. तुम्ही अमावस्येपासून सलग 40 जरी दिवस हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला 100% याचे चांगले रिझल्ट बघायला भेटणार आहे. उपाय काय करायचा? उपायासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं किंवा मातीची पंती किंवा कापूरदाणी असेल किंवा तुम्ही ह्या कापूर जाळायच्या काही वस्तू जाळण्यासाठी काही वस्तू किंवा भांडं घेतलेलं असेल ते भांडं तुम्हाला घ्यायचं आहे. अगदी तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्ही एखादी न लागणारी स्टीलची प्लेट, वाटी देखील घेऊ शकतात. यात तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्यावर तुम्हाला भीमसेनी कापराच्या 5-7 वड्या घालायच्या आहेत. त्यावर तुम्हाला अखंड 2 लवंगा, 2 हिरवी विलायची ठेवायची आहे आणि तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घेऊन प्रत्येकावरून तुम्हाला ही मोहरी डोक्यापासून ते पायापर्यंत 5 वेळा उतरवून घ्यायची आहे. प्रत्येकासाठी तुम्हाला वेगळी मोहरी वापरायची आहे आणि ही सर्व मोहरी तुम्हाला या पंतीमध्ये टाकायची आहे. हा उपाय करताना अगोदर आपल्या देवघरात दिवाबत्ती करून घ्यायची आहे. दरवाजा उघडा ठेवायचा आहे, खिडक्या उघड्या ठेवायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला ही पंती तुमच्या घरामध्ये ठेवून तो कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही देवघरात जरी ही पंती ठेवली तरी चालेल. कापूर प्रज्वलित करा आणि याचा धूर तुम्हाला तुमच्या घरात सर्वत्र म्हणजे जेवढे रूम असतील तेवढ्या रूममधून तुम्हाला फिरवून घ्यायचा आहे. टॉयलेट बाथरूम सोडून बाकीच्या सर्व रूममधून तुम्हाला हा धूर फिरवून घ्यायचा आहे. सगळ्यात शेवटी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हा धूर किंवा ही पंती तुम्हाला ठेवायची आहे. हे भांडं जोपर्यंत यातल्या वस्तू जळत आहे, प्रज्वलित होत आहे, तोपर्यंत ही पंती किंवा हे भांडं तुम्हाला मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ठेवायचं आहे. जर का लहान मुलं असतील तर उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही घराच्या बाहेर तुम्ही ही पंती ठेवली तरी चालेल. जोपर्यंत ह्या वस्तू जळत आहे तोपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ज्यावेळेस या सर्व वस्तू जळून राख होतील त्यानंतर आपल्याला यातील हे निर्माल्य एखाद्या झाडाखाली फेकून द्यायचं आहे, टाकून द्यायचं आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. जर का तुम्ही प्रत्येक अमावस्येला हा उपाय केला तर 100% तुमच्या घरातील सर्व निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा, क्लेश, भांडणं या सर्व गोष्टी घराच्या बाहेर निघून जाणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.